गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाचा हा प्रश्न आहे नकार आरक्षणाला मात्र त्याच्यात त्या अष्ट्याहत्तर वर्षामुळे सगळ्यात जास्त सत्ताही काँग्रेस आणि राष्ट्रवादींना उपधवली आहे आपण लोकसभेच्या वेळेस म्हणा आपण त्यांच्या बाजूने प्रचार वगैरे केला आहे आता गेल्या पाच सहा सात वर्षामध्ये फडणवीसचं महायुतीचं सरकार आहे मात्र त्याच वेळेस एवढी आंदोलन होतात नाही आंदोलनही आज होत आहेत असं नाही आहे तुमचा मीडिया आत्ता आलेला आहे ॲक्टिव्ह झाला आहे त्यामुळे तुम्हाला वाटतं की येत्या पाच वर्षातच ही आंदोलनं होत आहेत पण वास्तविक पाहता ही मागणी जेव्हापासून आहे तेव्हापासून समाज आमचा या आंदोलनामध्ये या सगळ्या ह्याच्यात आहे आजच्या आंदोलनामध्ये ही मंडळी उपोषणाला बसलेली आहेत आपण नेहमी म्हणतो की जेव्हा सुरुवात करू तिथून पुढं दिशा असते त्यामुळे आत्ता सुरुवात केली असं समजा आणि त्या पद्धतीनं आमची ही पुढची वाटचाल आहे आणि ह्याचं आत्ता आमची जी सर्व समाजातल्या प्रमुख मंडळींची जी बैठक झाली ह्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की येत्या वीस तारखेला राज्यभरातून जी काही प्रमुख मंडळी समाजाची आहेत ती सगळीजण आम्ही इथं पंढरपूरमध्ये एकत्र जमणार आहोत संध्याकाळी आणि त्या दिवशी इथून पुढं हे आंदोलन कसं व्यापक करायचं आणि शासनाकडून आमची ही जी काय मागणी आहे ती कशी पूर्ण करून घ्यायची यासाठी आम्ही बसून निर्णय घेणार आहोत आणि तिथून पुढं आंदोलनाची दिशा कशी ठरवायची हे आम्ही आणि आंदोलन करते असे सगळेजण आम्ही ज्येष्ठ मंडळी मिळून हे ठरवणार आहोत काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांचं शिष्टमंडळी येऊन भेटून गेलं त्यांनी आठ दिवसाची मुदत मागितली होती एकंदरीत सगळी प्रक्रिया पूर्ण करायला आणि जी आर कसा काढावा संदर्भात ते चर्चा करणार आहेत तज्ञांची डिस्कस करून जी आर काढण्यासंदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत मला एक गोष्ट सांगा चर्चा करायला तुम्हाला जर नवीन गवर्मेंट फॉर्म करायला एक रात्र बास होत असेल तर तुम्हाला चर्चा करून हे निर्णय करायला आठ आठ दिवस लागतात का म्हणजे या लोकांच्या जीवाची काही किंमत आहे की नाही आम्ही आता इथून पुढं वाट बघणार नाही आहे वीस तारखेला आमची जी काय बैठक होईल त्याच्यामध्ये जी भूमिका ठरेल सगळ्यांच्या एकमताने त्या भूमिकेवर पुढं कशी वाटचाल करायची आम्ही ते ठरवू आणि शासनाला जर खरोखरच करायचं असेल तर त्यांनी याच्या आधी ते करावं अन्यथा समाज काय करायचा आहे ते समाज ठरवेल आंदोलन आणखी तीव्र होणार आहे असं चर्चा झालेली आहे नाही निश्चितपणे ते करावं लागेल कारण तुम्ही म्हणताय आठ दिवस तुम्हाला निर्णय घ्यायला जर लागत असतील आठ दिवसात जर एखाद्या या उपोषणकर्त्याचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी शासन घेणार आहे का तुम्हाला सरकार बदलायला एक दिवस सुद्धा पुरेसा होतो आणि तुम्हाला असे निर्णय घ्यायला जर आठ आठ दिवस लागत असतील तर तुमच्या सरकारची छितू करण्यापलीकडे आम्ही दुसरं काही करू शकत नाही आंदोलन स्वरूप कसं असेल ते आता आम्ही सगळेजण ज्येष्ठ मंडळी समाजाची सगळेजण बसून एकत्रित वीस तारखेला ठरवू